नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण समृद्धी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी उस्मानाबाद या ठिकाणी सेवक आणि लिपिक या पदाची भरती निघालेली आहे, तर या बाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आता आपण पाहणार आहोत लिपिक आणि सेवकची पात्रता काय आहे आणि तुम्हाला यामध्ये अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर तर बघा मित्रांनो, समृद्धी multistate cooperative credit society limited Osmanabad, तर या ठिकाणी ही भरती होणार आहे. पदाचं नाव आहे लिपिक आणि सेवक. ठीक आहे. तर बघा, नोकरीचे ठिकाण असणार आहे उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, सोलापूर. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला नोकरी दिल्या जाणार आहे. असलेल्या शाखासाठी लिपिक किंवा सेवक नेमणूक करायची आहे. खालील अटीस राहून उमेदवारांनी आपले लेखी अर्ज आवश्यक कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह दिनांक सहा मे दोन हजार चोवीसपर्यंत पाठवावेत. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी लेखी अर्ज तयार करावा लागेल आणि अर्ज तयार करून तुम्हाला त्याला झेरॉक्स प्रती लावून प-, पात्रतेनुसार आणि सहा मेपर्यंत तुम्हाला ते पाठवायचे आहे. ठीक आहे. तर पदाचे नाव बघा, लिपिक, याच्या एकूण जागा दिलेल्या नाही आहे, सेवकच्या पण जागा दिलेल्या नाही आहे. तर याची पात्रता मागितली बघा, उमेदवार हा B com, M com, B S C, M S C, B C A, S M C S, S M C S शाखेचा पदवीधर असावा. यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता व पदवी परीक्षेमध्ये किमान पन्नास टक्के मार्क्स आवश्यक. या ठिकाणी पन्नास टक्के मार्क्स असणे पण आवश्यक आहे. B C A, B C S, M C A, M C S याला प्राधान्य दिले जाणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला पन्नास टक्के गुणाचं पदवी या ठिकाणी मागितलेली आहे. ठीक आहे. तर या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अगोदर प्राधान्य दिले जाईल. तसेच बघा मित्रांनो, उमेदवारास संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असावे, तसेच इंग्लिश मराठी टायपिंग अनिवार्य आहे. ठीक आहे, इंग्लिश मराठी टायपिंग असणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा बघा, अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्ष अधिक. जर तुम्हाला या ठिकाणी काही अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट आहे सेवकची, याची पात्रता मागितली दहावी पास, वयोमर्यादा आहे अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत. ठेवा, या ठिकाणी तुमची नियुक्ती या संस्थेवर केल्या जाणार आहे. ठीक आहे. आणि याची एकूण जागा किती आहे हे काही दिलेलं नाही आहे आणि पगार किती राहील, काय किती राहील हे तुम्हाला त्या ठिकाणी वेळेवर सांगितल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, अर्ज जो पाठवायचा आहे तुम्हाला हा पत्ता दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. उस्मानाबादचा पत्ता दिलेला आहे, तर या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे सहा मे. सहा मेपर्यंत तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर अर्ज पाठवायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला किती वेतन दिले जाणार आहे हे तुम्हाला वेळेवरच माहिती पडेल. फक्त तुम्हाला सध्या आपला लेखी अर्ज तयार करून त्याला डॉक्युमेंट लावून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, सहा मेची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर भरू शकता. ते संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.